नमस्कार, रक्षक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धनसिंग पवार तांड्यातील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी वणवण, पाण्याचा टँकर उपलब्ध करून देण्याची मागणी. सध्या तीव्र उन्हाळा सुरू असून विहिरीतील पाणी पातळी कमालीची घटली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी विहीर सोडून इतरत्र कोठेही सुविधा उपलब्ध नसल्याने गावातील महिला व पुरुष यांना आपला जीव धोक्यात घालून विहिरीत उतरून व दूरवरून पिण्यासाठी पाणी आणावे लागत आहे. तालुक्यातील धनसिंग पवार तांड्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई असून तांड्यातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. जीवन जगण्यासाठी पाणी हे आवश्यक आहे. प्राणी, पशुपक्षी व मानव तसेच सजीव घटकाला जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. परंतु आता जीबीएस सारख्या रोगाचा फैलाव सुरू झाला आहे. सर्व ग्रामस्थांना शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी, कारण धनसिंग नगर या तांड्यातील लोकसंख्या जवळपास अठराशे पेक्षा जास्त असून येथील नागरिकांना अनेक दिवसांपासून पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. सदर गावातील नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी लागणारे पाणी हे टँकरने उपलब्ध करून देण्याबाबत गट विकास अधिकारी यांच्याकडे धनसिंग पवार तांड्यातील ग्रामस्थांनी दीप फाउंडेशनच्या माध्यमातून पाण्याचे टँकर उपलब्ध करून देण्याच्या मागणीचे पत्र दिले आहे.